तुम्ही पण इलेल भात भारी लागतो काय बबनराव मेंबर मास्तर चालेल गुरुजी या तुम्ही पण हो नको राव, राव शाळेची वेळ झाली ऑन आहे मी मला पण जायचंय भात शिजवायला हा भात खायला जायचंय हा तुम्ही दोघ राऊशाच्या पार्टीचे माणसं आमच्यात कशाला येऊन बसताय तु येता का वावर बो नाव येऊन येता आणि रोज खायला आता काय करायचं राम राम -E. राम सारखं राम। लय पार्टी पार्टी नका करू आमच्या सारख्या ऑन ड्युटी माणसाला सगळ्या पार्ट्या सारख्या काय करायचं नाही अजिबात मतदान तरी का मेंबर तुमच्या गावात सांगा बरं खरे बर का फुटे गुरुजींच आपल्या गावात मतदान बी नाही पण बसा ना गुरुजी पान तांबा खू खा कधी आमच्या सोबत हो नाही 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 आम्ही ऑन ड्युटी माणूस आहे व्यसन व्यसन करत नाही मी आणि तुम्हाला एक सांग तुम का तुम्ही सुद्धा व्यसन करू नका अहो जगात एकतरी उदार ना व्यसन केला फायदा झाला बरोबर आहे मी काय म्हणतो म्यातून निघाली तलवार पुढीच्या बाहेर आली तंबाखू परत आतमध्ये घालून बरोबर एकदम बरोबर एवढ्या कामाला चांगला आहे बेंबर बबन आता तुम्हाला काय सांगायचं तंबाखू खाऊनच्या उरल्याला भोगताय का बायकोला घरी नेऊन मिस अजून बऱ्याच गोष्टी जमतात बरं का मला नाही माहिती आहेत तुझ्या सगळ्या गोष्टी आम्हाला <laughs> गावातच आहे <थे> दहा मी बी कोणा <laughs> आलं <laughs> काय ना तो फोन आलो तरी आता हा आलो चल लगेच आलो चालू हे बाब ना यार काय झालं अहो ते दाजीचे त्या बायकोची भांडणं झाली आता काय करावं त्या दाजीला आला असन पिऊन सोन्यासारखी बायको राहू त्या दाजीची चला मेंबर त्यांचे भांडणं तरी मिटू आपण अहो नवरा बायकोची भांडण आहेत त्यांची काय करायचं आपल्याला नसत्या उत्सव द्या काय नको असं कसं गुरुजी उद्या जर त्यांना काही कमी जास्त झालं तर आमचे दोन मतदान कमी होतील ना नाही तर काय खरंय अहो मागच्या इलेक्शनला एकच मतदान कमी पडलं तोंडावर पडलेले मेंबर बपन तुम्हाला ही गोष्ट इथं काढायची गरज होती का तुमच्या बायकोचं मतदान तुम्हाला पाडा हे सांगू का मी गुरुजीला बायकोचं नाव काय घ्यायची गरज इथं एकाच इलेक्शनला फक्त आजारी होती म्हणून आली नाही का सारखं सारखं बायकोच त्यांचं भांडण मिठाचे होते तुम्ही सुरू झाले काय हा ना, ना ले। हो आता दाजी मारून टाकेन त्याच्या बायकोला चला बरं पटकन चला क्रेन बबन बबन <स्थाँगा> दो दो का तुम्हाला क्रे ना आणायचं काय काय उठा ना बन आहे ना बन पडे जाऊ कुठे डोकं तुम्हाला घालायच आपला गेपुटी मेंबर माझा ऐका आल्या पावली माग चला नवरा बाई कुठे भांडणात पडू असत आता काय लढायला गेले राजीनामा देते काय गेफुटी वापुढे तुम्ही या घरी पाहतच तुमच्याकडे पैसे मागायच्या म्हणल्यावर घरात वातावरण कसं आहे बघितलं पाहिजे शाळेला वातावरण आपल्याला ता दिसतंय आज काय आपली डाळ शिजत नाही कुठला तरी घंटा घातला पाहिजे पैशासाठी माझ्या प्रकाशराव काय डायरेक्ट अवकाव तरी आमच्यावर <laughs> काय नाही आपलं उगाच आपलं सहज आपलं फिरत फिरत आलो आपलं तर हा पालट आमचं घर म्हणजे काय तुम्हाला महाबळेश्वर उठी का, का मैसूर वाटलं हवापालट करायला <laughs> नाही ते काय प्रेक्षणीय स्थळाकडे माणूस आपलं जातो रे आपोआप प्रकाशराव तुम्हाला आमच्या प्रेक्षणीय स्थळाकडे चक्कर मारल्याशिवाय दुसरा काय कामधाच नाही का बीजी विसरताय तुम्ही अ माझी बालमैत्री ती तिच्याकडे येऊन विचारायला नको नको तुला काय काय पाहिजे करायला मी काय म्हणतो तुम्ही तुमची बालमैत्रीण बालपणातच का सोडून देत नाही नाही एक फुकटचा सल्ला देऊ का ती काय फोकटची दारू मिळवण्यासारखे का ए फुकटची दारू मिळवाय मी दोन्ही कानाच्या मध्ये मेंदू लागतो मी काय म्हणतो तुम्ही एकदाच लगीन करून मोकळं का होत नाही म्हणजे आम्ही पण आमचा संसार कराय मोकळ ठीक आहे येतो मी नाही येतो नाही निघा मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन मी पुन्हा येईन आता निघताय का तुमच्या दोन्ही प्रेक्षणीय स्थळावर दोन दोन दगड घालू अयो नको येतो मी येतो नाही निघ आता हो निघतो दाजी परत येतो डोक्याला तार दहाजीच्या तर तोंड बी बघू दिलं नाही शेवंता बाहेर ये ग बाहेर ये पोटात कावळे कोकल्या लागले तुझा चेहरा पाहिल्याशिवाय पाणी बी पित नाही मी आता लय भूक लागलीये आईला मागू का नको पैसे करतो डेरी <laughs> अग ऐक ना मला जरा दोनशे रुपये पाहिजे होते <coughs> द्यायचं तर नको देऊ पण तांब्या कशाला करतेस आपल्याकडे ढिगाण पैसा आहे हॅलो पिंकी बोल ना कशी तू अगं कधी येते आज बरोबर बर ये ये काय घटस्फोट झाला कधी काल बर ना ना हो बरं झालं एकदा सुटली बाई तू नाहीतर त्यांना लायक काय होतं तर माणसं बरोबर राहून तरी काय उपयोग हो मग कशाला करतेस ताक ना काडीमोड करून पोटगी भेटेन ना अल्या पोटगी पण मागायला लागली काय हिच्या डोक्यात खरंच करायचा विचार आला काय भेटल भेटल काळजी करू नको पाहिजे एवढी पोटगी भेटल आपल्याकडे ढिगाणा पैसा आहे आता जर तू इकडे आला ना त्याच्या पॅकेटातच लात घालते मी अयो ही बायको एका फुटबॉल फुटतो डायरेक्ट पेकेटात लात घालायची बात करते अगं अजिबात रडू नकोस गे तू मी आहे ना तुला आयुष्यभर बसून खाऊ घालीन एकदा म्हणते पेकाडात लात घालीन एकदा म्हणते आयुष्यावर बसून खायला घालीन चायला मला काही कळणंच झाले राव कोण नाही गा तुझ्या दाजी आहेत तुला माहिती आहे ना त्यांना बळबळ करायची लय सवय आणि का तू काळजी करू नको साजिबात हां आणि हो मेकरी फाट्यावर आल्यावर मला फोन कर मी पाठवते यांना घ्यायला अगं माझ्यासारखी मोठी बहीण असून तू कशाला एवढी काळजी करतेस का अगं तू माझी हे देवार काय करावं हिला अगं तू माझी मोठी बहीण नाहीस माझी बायको बायको सकाळ सकाळी काही गाज पिली काही बरं चल ये लवकर तू मी पाठवते यांना तुला घ्यायला ठेवू का फोन चल बाय मगाशी यांनी पैसे मागितले वर मी तांब्या फेकून मारल हे जातील का पिंकीला आणायला काय तरी लाडगोडी करावीच लागेल बाबा अली अली अरे देवा एकदाच मुखदर्शन झालं आता जेवायला मोकळे ऐका ना आता रात्री बघ अहो तस नाही फाट्याला जायचं होत आता मेकरी फाट्याला काय मी सकाळीच एक लिटर कण्याचं दूध आणलं होतं ना अहो दूध आहे अजून मग मग कशाला जायचं अहो पिंकी येते आज पिंकी कोण पिंकी अहो असं काय आहे पिंकी माझी बहीण अहो तुमची मेवनी बघ त्या पिंकीचा नवरा मला अजिबात आवडत नाही आणि मी त्याला आणायला बघ आपल्याकडे पैसे नाहीत ते तुझ तू बघ मगाशी तर म्हंटल डिगाने पैसे आहेत आपल्याकडे हे धरा दोनशे रुपये आणि स्पेशल रिक्षा करून आणा तिला ना नाहीतर कोणाची तरी गाडी घेऊन जावा हे झाले गाडीच्या पेट्रोलचे माझ्या पेट्रोलच काय त्याशिवाय तुम्ही जाणार <laughs> से आहेत का हे दर तुमचे शंभर रुपये आणि हे शंभर रुपये किरण दुकानातून श्रीखंड आम्रखंड घेऊन हे बर आहे आम्ही आलो की तांब्या फेकून मारणार आणि बहीण आली की श्रीखंड आम्रखंड ते बिकल ना जायचं काय तू बायको काय तुझी भाषा जाऊ द्या लवकर जाऊ काय शेवंत शेवंत मी काय ऐकतोय आहे का अ मला वीट सांग पिंकी रे हो आता ती कायमस्वरूपीच इथेच राहणार आहे अरे अर। वा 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 आनंद पोटाला तू माझ्या मायेचा माये नऊ काय झालंय अर पिंकी आ मला आनंद झाला की आजच होत माझ तुला कशाला आनंद होतोय अरे पिंकी येणार पिंकी आपली पिंकी येणार आहे अर आनंदी आनंद सगळे काय आणि कोणाच काय कोणी तरी येणार येणार मेवनी घरी येणार येणार आयला मी हुनी ना नाही कोणाची गाडी मागावी बरं बाबण्याकडे तर सायकल आहे बावशा गेला दूध घालाय आता रावशा रावशा काय म्हण बर बाबू काय म्हणितले काय अ दाजी तुझी मेवणी काय कोणती हिरोईन बिरोईन आहे का रे ना पाय पाय दिला आणायला माझी गाडी मागतो अहो दोन किलोमीटर रस्त्यावर राहून येते आता पाय कशी आणायची तिला अरे मग डोक्यावर आण मी ना गाडी येणार राहू द्या नका देऊ आपल्याला दाजी म्हणते गाडी मागतो साकार रावशेराला नाही ना म्हणून ना तर नावाच दाजी नाही थम, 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 अरे मेकरी फाटीवर मी येऊन येऊन उन थांबली आहे तिला नाही माझ्याकडे गाडी नाही रावशाला मागाय गेल तर म्हणतो डोक्यानं घेऊन ये एक काम कर सायकल घेऊन जा माझी शेवटी तूच कामाला आला राह माझ्या कामाला आलोय पण कामाला लावू नको बर का मला नाही नाही तसा का साईक आणि तुला माहित आहे आपली जबान म्हणजे जबाब पेपर आहे बॉन्ड पेपर त्याच बॉन्ड पेपरची पुंगळी करून चुलीत घालू नको म्हणजे झालं नाही नाही दे बरं येऊ का धन्यवाद सायकलीला तर चांगली टांग मारली मला टांग नाही मारली म्हणजे बरं झालं टांग ता वरून आठवलं <laughs> हॅलो हो <laughs> शेठजी अरे ते कोणत्या गोहाने पाठवलेत हो तुम्हाला माहिती आहे ना आपल्याला बघता कल याचा पशु खाल लागत हा आपले चित्र पाहिलं दुसऱ्या पशु खाल्ल्यात पाणी नाही लावत कल याचं पाठवण ते गोहाने उतरून न्या आधी कल ह्याचं त्या पाठवून brand is brand अरे तुम्ही चौघ काय दंगलीत चा पडले होते का रे अरे काय तर अहो गुरुजी अहो तुम्ही तर एज्युकेशनल आहे ना राह तुम्हाला कळलं पाहिजे ना कोणासोबत राहावा कोणासोबत नाही बापण्या घेतलं ना चिमटून नाक अरे माझ्यासारख्या भावी आमदारासोबत राहायचं सोडून तू या गावच्या पुढाऱ्यांसोबत राहतोय बरं आहे तो अह मालक आपल्या ना यांना चा गरीब बिचारे ना जगून वाचून आलेत डेप्युटी हे मतदान आपल्याला पडेल का तुम्हाला नाही पडलं तर डेप्युटीला पडेल आपलं तर डिपॉझिट जप्त झालंय मेंबर पाव शर्दू दाखवता कोणी म्हैसी घेता का डेप्युटी शेणासाठी कधी कधी खाटे जाणार सांभाळावं लागत आहे मेंबरचा खाटे जाणार पाहायचा शोक तसं नाही पुरा नाही डेप्युटी बबनराव मेंबर मला नाही वाटत बॉल रघुलाल तुमच्या अंगोर पडन म्हणून बाजी काय दाजी काय अवतार करून घेतलाय लग्नाच्या वेळी त्याला हिरो ही सारखे दिसत होत तसं काय समजून बघ पिंके अजून सुद्धा मी शर्ट काढला ना तर बिस्किटच नाही अख्ख पुढे दिसतील काढू का शर्ट लोक काय म्हणतील लोकांचा नको विचार करू तू चल की इकडे चल बस ठेव काय मोठले वाटत तू कशाला भांडते जाऊ दे तुमचं सांगा तुम्ही काय कमी भांडता आमच्या आपल्या अशी मजेने भांडण असते काय असतातच ना नवराबाई गुरुजी उठा चला गावाकडे तुम्ही मला कुणाची पिशवी घ्यायची आहे गुरुजी आपल्या गावात आहे ना दुकान आव तिथं नाही मिळत इथं कसं सह आउटलेट आहे ना आम्र खंड श्री खंड गावला सगळं मिळतं इथं डे पुढी तुम्ही घे आउटलेट यायचं आपल्या गावात बरं चालते तुम्ही म्हणता घेऊन टाकूया एखादं बरं गुरुजी आम्ही जातो पुढं तुम्ही या मागून बरं बरं तुम्ही वा पुढं मी आलोच ही लगे मौसम है सुहाना के जीना लगे साथिया किसी की लगी के जाना के जीना लगे ओ साथिया नहीं जाना के जीना लगे साथिया, ना लगे। साथिया ना लगे।

आरतीने शिबूड पुसून टाकला रुमाल हो। शेंटेड काही झालं तरी पिंकीच आहे ना <laughs> चल तुला चहा पाच ताई मी जाते ग पाण्याला काय अगं थांब ग आत्ताच आली तू कशाला चालले त्यांना सांगते नाहीतर त्यांना काय काम आहे थांब त्यांना बोल ओ दाजी काका पिंकी बघ बाई तुझं नाव मी त्यांना दाजी म्हटलं ही हंडा भरून पाणी आला हो। असू दे ग जाऊ दे मला लय दिवस झाले गाव नाही पाहिलेलं बर बाई जा नाहीतर तू केव्हा हो कोणाचं ऐकतेस जा बघ बघ मैवणी चालली सोबत म्हणून कसलं खुश झाले एवढ पाहिलं पिंकीला नाही ऐका नात अजिबात काही उचलायचं नाही अ आमच्या सुंदर जनतेला शेटल करणं काम आहे ना आमचं तुम्ही चला ना

आता कसा आहे तर मंडळी बायको पेक्षा बरी मग ती असावी घरी कॅरेक्टर मधून बाहेर की आता मंडळी असं काही नसतं बरं का आम्ही याचं समर्थन करत नाही परस्त्री ही नेहमी माते समान असते ती कोणाची आई असते कुणाची बहीण असते कुणाची बायको असते तिला तो मान आपण दिला पाहिजे आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा कॉमेंट करा लाईक करा शेअर करा आणि धमाल प्रोडक्शनला आणि तुम्हाला जर तुमच्या कुठल्याही प्रोडक्टची जाहिरात द्यायची असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये आमचा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा खाली दिलेला आहे तो आणि ती शेजारी बेल ऐकून आहे ना त्याला क्लिक करा म्हणजे आमच्या एपिसोड चे तुम्हाला नेहमी नोटिफिकेशन मिळत राहतील आणि पाहत राहा धमाल प्रोडक्शन वरती उचा पात्या हा खेळ कार्यकर्त्यांचा